एकोणतीस ऑगस्टची तयारी म्हणून वाघ निघाला मराठा समाजाच्या दारात. मित्रांनो, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रातील प्रमुख कार्यकर्त्यांची किंवा मराठा सेवकांची जी बैठक बोलावण्यात आली होती त्या बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि एकोणतीस ऑगस्ट रोजी जे मुंबईकडे जायचं आहे त्या मुंबईच्या तयारीसाठी मनोजदादा जरांगे पाटील हे मराठ्यांच्या दारोदार आणि मराठ्यांच्या गावात दौरे सुरू केले आहेत. मित्रांनो, वाघ हा वाघ असतो म्हणून वाघाची बराबरी कुत्र्यानी करू नये असंच म्हटलं तरी चालन, कारण जरांगे पाटील हे मराठ्यांचे वाघ आहेत, त्यांची बरोबरी कुठल्याही कोल्ह्यानी किंवा कुत्र्यांनी करू नये असाच मराठा समाजातून एक चर्चा होत आहे, सूर निघत आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील हे साधेसुधे व्यक्तिमत्व नाही, कारण स्वतःची स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून मराठा समाजासाठी अहोरात्र झटणारा नेता किंवा समाजसेवक म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा तो मनोज जरांगे पाटील. कारण मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी आज दोन वर्षापासून आंदोलनं सुरू केली आहेत, उपोषण सुरू केले आहेत. त्यातूनच पाच सहा उपोषण असे केले आहेत की ते जीवावरही बेतू शकत होते, अन्न पाणी न घेता उपोषण केलेले आहेत. <clears throat> आणि त्यांना आपण बघत आहात की चालताना कसा त्रास होत आहे, त्यांच्या पोटात किडनीवर सुजा येऊन देखील ते कसलीही पर्वा न करता समाजासाठी अहोरात्र झटत आहेत. आणि एकोणतीस ऑगस्ट रोजी जो मुंबईकडे मोर्चा निघणार आहे आणि मुंबईला जाऊन उपोषण करायचं आहे, त्या उपोषणाची पूर्वतयारी म्हणून मनोज जरांगे पाटील हे प्रत्येक मराठा समाजाच्या गावात चालले आहेत. दौरे गाव, वस्ती, गाडा, डोंगर दऱ्यात, खोऱ्यात या सर्व ठिकाणी जरांगे पाटील पोहोचत आहेत आणि सर्व समाजाला एकच विनंती करत आहेत की आज नाही मिळालं तर उद्या आपल्याला मिळणार नाही, म्हणून एकोणतीस ऑगस्ट रोजीच्या मोर्चामध्ये आपण सर्वांनी सामील झालं पाहिजे, मुंबईकडे आलं पाहिजे. आणि ही लढाई माझी एकट्याची नसून ही लढाई पूर्ण समाजाची आहे, म्हणून मनोज जरांगे पाटील हे समाजाला मार्गदर्शन करत आहेत. गावगाव फिरण्याचे त्यांचे दौरे ठरले आहेत आणि एवढंच नाही तर त्यांना समाजातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कारण ही लढाई एकट्या जरांगे पाटलाची नाही तर पूर्ण समाजाची आहे, हे पूर्ण समाजाने ओळखलं आहे आणि म्हणूनच जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांना साथ देत आहे, त्यांच्या मागं खंबीर उभा राहत आहेत. मित्रांनो, लोक किंवा विरोधक, मित्रांनो, हाकेसारखा माणूस दोन दिवस पण उपोषण करू शकत नाही, कारण तो वडापाव खाऊन उपोषण करतो. आणि मनोज दादा जरांगे पाटील असे आहेत की अन्न पाणी कुठलंही काही घेत नसून आठ आठ दहा दहा तेरा तेरा दिवस यांचं उपोषण चालतं आणि सरकार पण त्यांच्या पुढे झुकल्याशिवाय राहत नाही. म्हणून मराठा समाजाचा वाघ एकोणतीस ऑगस्ट रोजी आंदोलन जे मुंबईकडे जे मोर्चा निघत आहे, आंदोलन करण्यासाठी जे मोर्चे निघणार आहेत त्या मोर्चाची पूर्वतयारी म्हणून मनोज जरांगे पाटील हे पूर्ण मराठा समाजाच्या गावात चालले आहेत, दारात चालले आहेत, खेड्यात, गल्लीत, दऱ्या खोऱ्यात फिरून समाज एकत्र कर-, करण्याचं काम हे मनोज जरांगे पाटील करत आहेत. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काम केलं तेच काम आज मनोज जरांगे पाटील हे करत आहेत. कारण त्या काळात ही संघटन करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी दऱ्या खोऱ्यात, वाड्या, गावगाड्यामध्ये जाऊन केलं आणि तेच काम आज जर कोणी करत असेल तर जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या एकीसाठी आणि मराठा समाजांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी ते झगडत आहेत. त्यांचा कुठलाही स्वार्थ नाही, त्यांचं कुठलाही, अं, त्यांना कुठलीही लालूच नाही, ते कुठलेही आमिषाला बळी पडत नाहीत. आणि याच कारणामुळं आज प्रत्येक मराठा समाजाच्या मनामध्ये जे काही चाललं आहे ते फक्त समाजाला आरक्षण मिळावं आणि मनोज दादा जरांगे पाटील यांच्या तब्येतीला काही झालं नाही पाहिजे म्हणून सर्व समाज एकवटला आहे आणि एकवटून मनोज जरांगे पाटील यांच्या मागं उभा राहण्याचं काम करत आहे. मित्रांनो, आपण आत्ताच गेल्या आठ दिवसापूर्वी बघितलं असेल की राज्यस्तरीय बैठक बोलावण्यात आली होती, परंतु त्या बैठकीचे स्वरूप लाखोत जमा झाले आणि सभेमध्ये त्याचं रूपांतर झालं. त्या अंतरवली सराटीमध्ये पाय ठेवायला मुंगी शिरू द्यायला पण जागा नव्हती. इकडं वडीगोद्रीपर्यंत लोक होते आणि तिकडं पाचोडपर्यंत जाम झालं होतं, इकडं गेवराईपर्यंत जाम झालं होतं. मित्रांनो, ही ताकद काय एकट्याची नाही तर ती जरांगे पाटलाची आहे, समाजाची आहे. म्हणून मराठा समाजाच्या मराठा सेवकांनी आणि मराठा समाजाने आणखीन त्यांच्या मागे ताकद उभी करण्याची वेळ आली आहे. म्हणून एकोणतीस ऑगस्ट रोजीच्या पूर्वतयारीसाठी ज्याला जे शक्य होईल त्यांनी मराठा समाजाचा एक केला पाहिजे आणि एकोणतीस ऑगस्टला आपली ताकद दाखवून दिली पाहिजे की सरकार पण झुकलं पाहिजे आणि मराठा समाजाला पण आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते पण ओबीसीतूनच आणि मराठा कुणबी म्हणूनच मिळालं पाहिजे. मित्रांनो, आपल्याला मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.